अगदी कमी सामानात आणि घरच्या घरी बनणारे असे कुरकुरीत मनचुरियन तुम्ही घरीच बनवा आणि मुलांना खायला द्या. बाहेरच्या मनचुरियननी म्हणजे वेगवेगळे म्हणजे ते चांगलं नसतं, तेल देखील चांगलं नसतं. घरीच बनवा अगदी कमी सामानामध्ये आणि घरीच खा असे मस्त कुरकुरीत मनचुरियन. तर चला आता रेसिपी बघूया. सर्वात प्रथम मी कोबी बारीक चिरून घेतलेली, एक वाटी मैदा घेऊ घेतलेला, त्यानंतर अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, त्यानंतर रेड चिली सॉस टाकून घेतलेला मसाला कोबी आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये. नंतर चिली सॉस टाकलं, अद्रक लसूण मिरचीचं पेस्ट टाकून घेतलं आणि हे सगळे मसाले मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं व्यवस्थित. आणि थोडंसं पाणी टाकून त्याला थोडंच प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे. कोबीला पाणी सुटतं आणि हे आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण. आपल्याला गरम तेल फ्रायपॅनमध्ये करेपर्यंत आपण बारीक बारीक कोबी मनचुरियनचे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचं. मनचुरियन तुम्ही गोल देखील करू शकता, तुमच्या आकारानुसार तुम्ही मनचुरियन करू शकता. असेच हे कमी सामानामध्ये आपण घरच्या घरी तुम्ही बघितलेच असाल की मनचुरियन बनवून घेतलेले आहेत. त्यामध्ये लाल कलर देखील टाकू शकता, फ्रू फूड कलर तो मी नंतर ॲड केला आहे, मी विसरून गेली अगोदर टाकायचा. तर असे वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही मनचुरियन तेलामध्ये तळून घ्या आणि मुलांना सर्व करा. टॅमॅटो सॉस किंवा घरीच आपण शेजवान चटणी देखील करू शकता. बाहेरच्या मनचुरियनमध्ये हाजिनोमोटो असतो, तो मुलांच्या शरीरासाठी किंवा मोठ्या माणसांच्या पण शरीरासाठी चांगला नसतो, म्हणून आपण घरीच हे एवढ्या सामानामध्ये मनचुरियन बनवू शकतो. तर नक्की बनवा आणि मनचुरियन कसे झाले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ट्राय मात्र नक्की करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वाद घरचा ह्या चॅनलमध्ये नवनवीन रेसिपी पोस्ट करतच असते मी, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मात्र नक्की करा की तुम्ही सबस्क्राईब केले आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे देखील कमेंट्समध्ये सांगा. तर आपले असे कुरकुरीत मनचुरियन रेडी झालेले. एका साईडनी तळून झाल्याच्यानंतर आपल्याला अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत आणि मस्त असे मनचुरियन बघू शकता, जसे बाहेर होतात तसे घरात देखील झालेत. आणि आता मुलांना खायला द्या. टाटा.